हॅलो बच्चे पार्टी, कशा आहात सगळेजण? मी आहे Omkar Thete आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या JS Vidyalaya च्या YouTube चॅनलवरती. तर सर्वजण खुश असाल आणि आपले लेक्चर करून छानपैकी अभ्यास करत असाल. माहिती आहे ना सर्वांना, JS Vidyalaya च्या YouTube चॅनलवरती नवोदय सिरीज सुरू आहे. नाव फक्त नवोदय सिरीज आहे, पण त्याच्यामध्ये आपण नवोदय, स्कॉलरशिप, सैनिक स्कूल या ज्या तीन स्पर्धा परीक्षा आहेत त्यांचं गणित पाहत आहोत. आठवतंय ना सगळ्यांना का विसरून गेले? रोज लेक्चर करत असाल तर बिलकुल विसरून जाणार नाहीत, आणि लेक्चर करतात तर अभ्यास पण करत असाल. आणि हो, शांत ठिकाणी जा, वही घ्या, पेन घ्या आणि आजच्या लेक्चरला सुरुवात करा. तर बाळांनो, very good morning, good evening, good afternoon. जेव्हा पण तुम्ही हे लेक्चर करत आहात मजा आली पाहिजे. लेक्चर मध्ये मज्जा येणं इम्पॉर्टंट आहे. मज्जा आली तरच लेक्चर. ओके, तर आज तुम्हाला वाटत असेल सर इतके जास्तीचे खुश काय, तर कारण असं आहे की आपले ऑलरेडी 3 धडे संपलेले आहेत. मागच्या लेक्चर मध्ये आपण तिसरा धडा कंप्लीट केला, त्याचे क्वेश्चन प्रॅक्टिस, त्याचा सगळं काही छानपैकी बघितलंय. आज आपल्याला एक नवीन धडा सुरू करायचा आहे आणि नवीन धड्याचं नाव थोडं भारी आहे म्हणून मला थोडं हसू यायलंय. तुम्ही पण बघा, कधी ऐकलंच असेल. आजच्या आपल्या धड्याचं नाव आहे पदावली. ठीक आहे, त्या पला कोणीही काना द्यायचा नाही. त्या पला जर कोणी काना दिला तर मी त्याच्या कानाखाली मारेल, समजलं? तर कोणीही त्या पला काना द्यायचं नाही. त्याचं नाव आहे पदावली. ठीक आहे, चला मी इथं नोट करतो, म्हणजेच आपल्या आजच्या धड्याचं नाव टाकतो. तुम्ही पण वही घ्या, पेन घ्या, शांत ठिकाणी जा, जिथं कोणीही गोंधळ गोंगाट गर्दा काही होत नाहीये. उंदीर खाऊ नका, शांत ठिकाणी जा, शेंबूड पण खाऊ नका. चला, पदावली टाकू आजच्या ह्याचं नाव. ओके सर, टाका, छानपैकी टाकू आपण. मी म्हणलं होतं पला कोणीही काना द्यायचा नाही. पदावली चालतंय. ओके, पदावली छान दिसतंय नाव? हो सर, एकदम छान दिसतंय. माझ्यासारखं छान दिसतंय ना? हा, तुम्ही पण छान दिसतात, काळजी करू नका. लगेच शेवटेल सर स्वतःची तारीफ करायला लेक्चर मध्ये. <laughs> तर पदावली काय, खूप भारी आहे, खूप इंटरेस्टिंग आहे, मज्जा येणार आहे, बोरिंग बिलकुल होणार नाही, मी गॅरंटी देतो. का बोरिंग होणार नाही? कारण मला एक गोष्ट सांगा, सर्वांना बेरीज आवडते? हो सर, बिलकुल आवडते. आवडते ना? सर्वांना वजाबाकी आवडते? हो. गुणाकार आवडतो? हो. भागाकार आवडतो? हो. मग हे सगळं मिक्स आहे याच्यात. पदावलीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार चारही गोष्टी आपण मिक्स करणार आहेत. आणि फक्त चार गोष्टी नाही, अजून 2-3 नवीन गोष्टी मिक्स करणार आहेत. म्हणजे नक्कीच काहीतरी नवीन शिकायला भेटणार आहे. विचार करा, एक असं गणित ज्याच्यामध्ये बेरीज पण आहे, वजाबाकी पण आहे, गुणाकार पण आहे, भागाकार पण आहे, चारही गोष्टी एका ह्याच्यामध्ये आहेत. म्हणजे बोरिंग होणार आहे का? बिलकुल नाही. आधीच बोललो होतो मी इतका खुश आहे कारण आजचं लेक्चर भारी आहे, धड्याचं नाव भारी आहे आणि इंटरेस्टिंग आहे काहीतरी. सुरुवात करायची अगोदर सांगू कशी असते पदावली, काय असते पदावली. ऑलरेडी सांगितलंय, ज्याच्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आणि अजून ब्रॅकेट. ब्रॅकेट म्हणजे कंस.
ह्या 3-4 गोष्टी मिक्स करून गणित बनतंय आणि ते गणित आपल्याला नियमाने सोडवायचे. कसं सोडवायचंय? नियमाने. मग कोणता नियम आहे सांगतो, काळजी करू नका. फॉर एक्झाम्पल, जसं की उदाहरण तुम्हाला मी एक गणित दिलं. सर कसं गणित आम्हाला सांगा. सांगतो. मी एक गणित दिलं, मी म्हणलो 51 divided by 2 into 4 plus 6 minus 1 divided by 1 into 2. मी एक असं गणित दिलं. ज्यांना पदावली माहितच नाहीये ते लेकरं काय म्हणतील, सर तुम्ही डिझाईन काढली, छान दिसते ना डिझाईन, हीच डिझाईन मी तुझ्या नाकावर काढेल. ही डिझाईन नाही रे शेंबड्या, पदावली आहे. मग काय या पदावलीमध्ये बघ ना, भागाकार पण आलाय, गुणाकार पण आलाय, बेरीज पण आली, वजाबाकी पण आली, परत भागाकार आलाय, परत गुणाकार आलाय. म्हणजे आपल्या ज्या चार क्रिया होत्या, म्हणजे आपलं जे मागचा धडा होता पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया, त्या चार मूलभूत क्रिया आपण एकदम छानपैकी क्लिअर केल्यात. नावच आहे त्यांचं मूलभूत क्रिया, म्हणजे आपला मूलभूत पाया तर पक्का झालाय. मग आता त्या क्रिया आपल्याला वापरायच्या तिथं आणि मजे के साथ सोडवायचंय. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार सगळं मिक्स आहे. मग आता सर याला सोडवायचं कसं? काय जणांना माहिती आहे त्यांची तर खूप मजा आहे, ज्यांना माहित नाही त्यांना सांगतो, काळजी करायची गरज नाही. एक मिनिट हा, माझं माईक थोडं मला परेशान करायले. ज्यांना माहित नाही त्यांना सांगतो. आता याला सोडवण्यासाठी एक नियम असतो. काय असतो? पदावली सोडवण्यासाठी एक नियम असतो. ठीक आहे बाळांनो? ठीक आहे सर, काय नियम आहे सांगा आम्हाला. नाही सांगणार <laughs> तुम्हाला सांगण्यासाठी तरी ते बी. तर काय नियम असतो पदावली सोडवण्यासाठी? पदावली सोडवण्यासाठी नियम आहे एकच. किती? फक्त एक. खरं ह्याला सोडवण्यासाठी फक्त एक नियम आहे? हो, फक्त एक नियम आहे. कोणता? सांगतो, काळजी करू नका. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात बॉडमास. इंग्लिशमध्ये म्हणतात बॉडमास. सर इंग्लिश जाऊ द्या, आम्हाला मराठीमध्ये सांगा, आमची मराठी भाषा आहे, आम्हाला मराठी आवडते. सांगतो मराठीत पण. मराठीमध्ये त्याला म्हणतात कंचे भा गु बे व. काय म्हणतात? कंचे भागू बेव. सर ही तर शिवी वाटायली. शिवी नाही नालाय का, त्याला म्हणतात कंचे भागू बेव. काय कंचे भागू बेव? एका मिनिटात सांगतो. इंग्लिशमध्ये म्हणतात बॉडमास, मराठीमध्ये म्हणतात कंचे भागू बेव. ऐक, जेव्हा हे सगळ्या क्रिया मिक्स येतात, कोणत्या सगळ्या क्रिया? बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, ह्या सगळ्या मिक्स झाल्या, यांची खिचडी बनवून आपण एक गणित बनवलं. मग जेव्हा ते आपण गणित बनवलंय त्याला सोडवण्यासाठी एक रूल आहे, एक नियम आहे, एक कायदा आहे, एक कानून आहे. काय कायदा आहे? तर तो कायदा आहे बॉडमास. बॉडमास मध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला सोडवायचं आहे ब्रॅकेट. काय सोडवायचंय? ब्रॅकेट. आणि त्यालाच मराठीमध्ये म्हणतात सर्वात अगोदर आपल्याला सोडवायचं आहे कंस. काही जण कंस म्हणत असतील, कंस. ठीक आहे, कंस ते मामा होता. ठीक आहे. ओ, ओ काय आहे? ओ म्हणजे आहे ऑफ. ओ म्हणजे काय आहे? ऑफ. सर ऑफ काय सांगतो आतापर्यंत, म्हणजे ह्या लेवलला तरी फक्त लिहून घे, सध्याला फक्त लिहून घे, नंतर सगळं सांगणार आहे, एकदम मजे के साथ सांगणार आहे. सर इथं चे काय? चे म्हणजे सा ची, चे. ठीक आहे. नंतर डी म्हणजे काय? डी म्हणजे डिव्हिजन. डी म्हणजे डिव्हिजन. ब्रॅकेट मध्ये लिहितो असं भागाकार. म्हणजे तुला आता इथे कळालंच असेल भा म्हणजे काय रे? भागाकार. शाबास. मला सांग, मी इतकं छोटं छोटं लिहिलं तुला बोर्डवर दिसायले? हो दिसायले, काय प्रॉब्लेम नाही. एम म्हणजे काय? एम म्हणजे मल्टिप्लिकेशन. मल्टिप्लिकेशन आणि मल्टिप्लिकेशनचा सिम्बॉल लिहितो इथं छोटस असं. ठीक आहे. आता इथं कळालं असेल तुला गु म्हणजे काय? गुणाकार. गुणाकार आणि त्याचा छोटासा सिम्बॉल लिहितो. ए म्हणजे काय? ए म्हणजे तू. <laughs> ए म्हणजे ऍडिशन. ऍडिशनला ब्रॅकेट मध्ये प्लस लिहिलं. बे म्हणजे काय? बेरीज. बे म्हणजे बेरीज. सर लास्टला राहिलं एस. एस म्हणजे सबट्रॅक्शन. काय राहिलं लास्टला? सबट्रॅक्शन. आणि सबट्रॅक्शनचं सिम्बॉल असं. आणि व तर तुला कळालंच असेल, वजाबाकी. आणि वजाबाकीचं सिम्बॉल सेम. काय प्रॉब्लेम? बिलकुल नाही, बिलकुल नाही, नसायलाच पाहिजे. हे आहे इंग्लिशमध्ये, हे आहे मराठीमध्ये, दोन्ही लिहून दिलंय. तुझं काम आहे पॉज करून लिहून घ्यायचं. पॉज करून लिहून घ्यायचं एका मिनिटामध्ये. एका मिनिटामध्ये झालं लिहून. मी सांगतो आता ऐक. जेव्हा आपल्याला अशा प्रकारचं गणित येत आहे, पदावलीचं गणित येत आहे, बॉडमासचं गणित येत आहे, तेव्हा आपल्याला काय करायचंय? सर्वात अगोदर सॉल्व्ह करायचं आहे ब्रॅकेट. मला सांगा ह्या गणितामध्ये ब्रॅकेट आलाय का? नाही. सर अगोदर हा, काही लेकरांना तर ब्रॅकेट काय तेच माहित नाही. काही लेकरांना ब्रॅकेट काय तेच माहित नाही. त्यांना ब्रॅकेट मध्ये टाकायला पाहिजे, 3 दिवस कोंडायला पाहिजे आणि बाहेर बी येऊ द्यायला नाही पाहिजे. ब्रॅकेट काय सांगतो काळजी करू नका. ज्यांना माहिती त्यांचं खूप छान, त्यांच्यासाठी खूप छान, पण ज्यांना नाही माहित त्यांना मी सांगणार आहे. डी ओ म्हणजे काय? ऑफ. हे पण नंतर सांगणार आहे. अगोदर तर फक्त हे चार समजून घ्या. अगोदर हे चार समजून घ्या. अगोदर हे चार समजून घ्या. भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी. अशा गणितामध्ये सगळ्यात अगोदर सॉल्व्ह करायचा आहे भागाकार, 2 नंबरला गुणाकार आणि बेरीज वजाबाकीमध्ये काही जणांना वाटत असं अगोदर बेरीज करायची नंतर वजाबाकी. नाही, ऐकून घे, तेच सांगायलो. एक एक गोष्ट नीट ऐकून घे. भागाकार अगोदर करायचा, गुणाकार नंतर करायचा जर असेल तर. त्याच्यानंतर बेरीज वजाबाकीमध्ये जे सगळ्यात अगोदर आहे म्हणजे क्रमाने करायचं. अगोदर जर बेरीज आली तर बेरीज करायची ना, अगोदर वजाबाकी आली तर वजाबाकी करायची, काळजी करायची नाही. चालेल सर? कसं थोडं कळलं ना आम्हाला, काय काळजी करू नको. जेव्हा आपण एक्झाम्पल पाहतो त्याच्यामध्ये उदाहरण पाहतो कळून जाईल. रफ करू, लिहून घेतलंस? चला रफ करतो. 3 2 1. ओके, आता मस्तपैकी एक्झाम्पल पाहू. एक्झाम्पल पाहिलं ना अजून जास्तीच क्लिअर होईल ना. एक्झाम्पल नंबर 1, पेन वही घेऊन बसलास? पेन वही जर नाहीच ना घेऊन बसला शेंबड्या, तू खूप मोठा शेंबडा. सर तुम्हाला शेंबड्याशिवाय दुसरं आम्हाला काय म्हणता येत नाही का? काय म्हणणार नाकाला कधी शेंबडं तुझ्या. चला example number 1, example number 1, 52 plus 21 into 3 plus, sorry आता प्लस झालं, एक मायनस घेऊ, मायनस 2. Example number 2, 50 into 0 plus 2 minus 3 plus 12 minus 3. चला इतकं सोडून द्या, तुम्हाला लय अवघडत नेत नाही मी, अगोदर सोपे सोपे घेऊ आपण. 21 minus 22, 21 minus 20 plus 2 minus 1 plus 2. तीन एक्झाम्पल दिलेत मी बोर्डवर, पॉज करून ट्राय करायचे. कसं सर तुम्ही तर शिकवलंच नाही, मनाने ट्राय करायला लावायला. सांगू एकदा, मी एकदा सांगू, पहिलं सांगतो पहा. पहिल्या ह्याच्यामध्ये आम्हाला सांगा किती चिन्ह आलेत किंवा किती क्रिया आल्यात. एक तर आली बेरीज, एक आलाय गुणाकार आणि एक आली आहे वजाबाकी. ठीक आहे सर, आले तीन, आम्हाला कळालं. मग आता मी जी क्रिया सॉल्व्ह करणार ना त्याच्या खाली मी अंडरलाईन करतो. चालेल चालेल, बघा मी अंडरलाईन करतो. मला सांगा जर आपण रूल लावला बॉडमास किंवा कंचे भागुबेव, इंग्लिश मध्ये घेऊ आपण बॉडमास. बॉडमास मध्ये अगोदर डिव्हिजन सॉल्व्ह करायचंय. इथं डिव्हिजन आलंय का? नाही. नंतर मल्टिप्लिकेशन सॉल्व्ह करायचंय, मल्टिप्लिकेशन आलंय का? नाही. आलंय ना शेंबड्या, बघ ना इथं 21 इंटू 3 मल्टिप्लिकेशन आहे. मल्टिप्लिकेशन हो सर. मग 21 इंटू 3 ला मी अंडरलाईन करतो. 21 इंटू 3 सॉल्व्ह करायचं आपल्याला, बाकी सगळं जशाल तसं ठेवायचंय. 52 ला जशाल तसं, प्लस ला जशाला तसं. 21 इंटू 3, 21 चा टेबल येते 1 1 1 1 2 42, 1 3 63, विसरू नको. 63 आणि मायनस 2 जशाला तसं. मी ज्याला अंडरलाईन केलंय तेच खाली घेतलंय, बाकी 52 ला जशाल तसं ठेवलंय, प्लस ला जशाल तसं ठेवलंय, मायनस ला जशाल तसं ठेवलंय, 2 ला जशाल तसं ठेवलंय. काही प्रॉब्लेम? बिलकुल नाही. चला आता 52 प्लस 63, मी म्हणलंय ना ऍडिशन सबट्रॅक्शन मध्ये जे अगोदर येईल ते सॉल्व्ह करा. इथं अगोदर काय आली ऍडिशन, नंतर सबट्रॅक्शन, मग अगोदर ऍडिशन करू. 52 आणि 63 चे ऍडिशन काय येईल? हे 2 आणि 3 5 आणि 5 आणि 6 11 मायनस 2, म्हणजे 115, 115 मायनस 2 किती येते बाळा? 115 मायनस 2 येते 113. ओके 113. कळालं पिल्ल्या? काही प्रॉब्लेम? बिलकुल नाही. पुढे चालायचं. चला 2 नंबरचं तू पॉज करून ट्राय केलंस, मी सांगू पहा. अगोदर काय सॉल्व्ह करायचं आपल्याला? मल्टिप्लिकेशन. चला मल्टिप्लिकेशन. आता इथं मी हे सोडवलं होतं म्हणजे ह्याला अंडरलाईन करतो. मल्टिप्लिकेशन. आता 50 इंटू 0, 0 सोबत कशाचं मल्टिप्लिकेशन झालं उत्तर 0 येत आहे. प्लस 12 जशाला तसं, मायनस 3 जशाला तसं. Okay sir. नंतर 0 प्लस 12 काय येणार आहे? 0 प्लस 12 येणार आहे 12, मायनस 3 जशाला तसं, आणि 12 मायनस 3 येणार आहे आपलं 0, 9, किंवा फक्त 9 लिहिलं तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. चला 3 नंबरचा सॉल्व्ह करू. आता मला सांगा इथं अगोदर काय करायचं? सर आता खरं इथं अगोदर काय करायचं, आम्ही लय कन्फ्युज आहे, म्हणून मी अशा प्रकारचं एक्झाम्पल घेतलंय. अगोदर सबट्रॅक्शन करायची, ऍडिशन करायची, सबट्रॅक्शन करायची की ऍडिशन करायची? ऍडिशन ऍडिशन अँड सबट्रॅक्शन मध्ये जे क्रमाने येईल ते सोडव. क्रमाने म्हणजे स्टार्टिंगला इथं काय आली? सबट्रॅक्शन. मग 21 मधून 20 घाल, किती गेले? 1 राहिले. प्लस 2 जसाल तसं लिही, मायनस 1 जसाल तसं लिही, प्लस 2 जसाल तसं लिही. हा आता 1 प्लस 2, 1 प्लस 2 किती? 3.
पुन्हा -1 जशाल तसं, +2 जशाल तसं, 3 - 1 किती 2, पुढचं +2 जशाल तसं, आणि 2 + 2 किती 4. झालं. काय अवघड? बिलकुल नाही, बिलकुल नाही. ओके, पदावली सोपी आहे. आणि हे जे 3 एक्झाम्पल मी तुम्हाला दिले होते एकदम बेसिक लेवलचे रे पिल्लांनो, माझ्या बाळांनो, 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 एकदम बेसिक लेवलचे, काहीच अवघड नव्हतं. ज्याला हे अवघड गेले असते ना ते एकदा लेक्चर पाठीमागे घ्या आणि परत एकदा बघा, काहीच अवघड नाही त्याच्यामध्ये, बिलकुल बी अवघड नाही. चलायचं पुढं. चला आता अजून 3 एक्झाम्पल देतो. Practice makes man perfect. अजून 3 एक्झाम्पल घ्या आणि ट्राय करा. घाबरायचं नाही, एक्झाम्पल मोठं बघून घाबरायचं नाही, मोठं असलं तरी सॉल्व्ह करीत राहायचं. रूल तर आपल्याला सर्वांना माहित आहेत ना, रूल तर सर्वांना माहित. चला दोनच देतो, 3 पण नाही, चला दोनच देतो, थोडे मोठे देतो पण हा. चला दोनच दिलेत, पॉज करून ट्राय करा. झालं? झालं का? चला मी सांगतो, पॉज करून ट्राय केला असेल सगळ्यांनी. बघा आता 72 - 24 into 1 plus 10 minus 3 minus 2. अगोदर काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. बॉडमास आठवताय ना? BODMAS, BODMAS, BODMAS. अगोदर काय आहे? मल्टिप्लिकेशन. मग अगोदर मल्टिप्लिकेशन करू, बाकी सगळं जसाल तसं लिहा. 72 - 21 1 जा, सॉरी 24 1 जा 24 प्लस 10 मायनस 3 मायनस 2 जसाल तसं. आता अगोदर काय करायचंय? सगळी ऍडिशन सबट्रॅक्शन आहे, दुसरं कोणतं सिम्बॉल नाहीये, मग क्रमाने करायचं. 72 मधून 24 गेले, किती राहतात इथं करून दाखवतो बघा. 72 - 24 हे झाले 12, इथं राहिले 6, मग इथं राहिले 8 आणि इथं राहिले 4, 48 राहिले. 48 प्लस 10 मायनस 3 मायनस 2, जे क्रमाने येईल ते करा. 48 प्लस 10 किती येईल? 58 मायनस 3 मायनस 2, 58 मायनस 3 किती येईल? 55 मायनस 2, 55 मायनस 2 किती येईल? 53. अशा प्रकारे सॉल्व्ह झालं, काहीच अवघड नव्हतं. एक एक स्टेप, एक एक स्टेप पुढे चालत राहायचंय, मजा येईल यार. लेवल गेम सारखी लेवल आहे ना, 1 level, 2 level, 3 level, 4 level, 5 level, आणि जी लेवल सॉल्व्ह केली आहे ना त्या लेवलला अंडरलाईन करायचं. बघा मी अगोदर हे सॉल्व्ह केलं, याला अंडरलाईन केलं. एकदा शिकूच तर, शिकल्यावर अंडरलाईन करायची काहीच गरज नाहीये. ठीक आहे, चला नंतर याला सॉल्व्ह करू. आता हे थोडं भारी आहे. मला सांगा, बॉडमासचा जर रूल लावला तर अगोदर मल्टिप्लिकेशन करू का डिव्हिजन? डिव्हिजन करावं लागेल. मग ह्याला अंडरलाईन केलं, 12 आणि 72, 12 6 72, 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 5 60 आणि 12 सकून 72, म्हणजे 12 6 72, म्हणजे इथं 6 उत्तर आलं. पुढचं जशाला तसं लिहायचं, कॉपी करायची तशाला तशी. हा, नंतर इथं मल्टिप्लिकेशन सायत्रिक 18 -2 + 4 -3, तशाला तसं लिहिलं. अगोदर आता इथं काय करायची, ही सबट्रॅक्शन करू. 18 - 2 16 + 4 -3, अगोदर ऍडिशन करू 20 - 3. आता ह्याला सॉल्व्ह करायचं 20 - 3 17. काही अवघड नाही. सर कविता म्हणालात का? हो. <laughs> सॉल्व्ह झालं, कळालं, मजा आली. ओके, तुम्हाला मजा आली ना, मग मला पण मजा येते. अशा प्रकारे आपण 5 एक्झाम्पल बेसिक बेसिक बेसिक, कसे एकदम बेसिक, एकदम बेसिक लेवलचे पाहिले, काहीच अवघड नव्हतं याच्यामध्ये. समजलंय सगळ्यांना? ज्याला समजलंय ते थंब टाका. हा, रफ करू, पुढं चालायचं. ओके, चला पुढं रफ करतो आता. पॉज करून लिहून घ्या ज्याचं राहिले ते. रफ करतो मी सगळं. आता आपण घेऊ पुस्तकामधले एक्झाम्पल आणि संपलं. याच्या पलीकडे पदावली काही नव्हती. उद्याच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ब्रॅकेटचं सांगणार आहे. मी आज ब्रॅकेटचं नाही सांगायलो. एकाच दिवशी जर मी सगळं सांगितलं ना, उद्याचं लेक्चर पण ओपन करून बघायचं नाही की तुम्ही, त्याच्यामुळे एका दिवशी सगळं नाही सांगायलो. चालेल, उद्याच्या ह्याच्यात ब्रॅकेट सांगतो आणि परवाच्या ह्याच्यात थोडं अजून अवघड घेऊ. 3 लेक्चर आपण पदावलीवर घेऊ. क्वेश्चन प्रॅक्टिस पण होईल आणि पदावली शिकल्या पण जाईल आणि मज्जा पण येईल. शिकता शिकता आपण क्वेश्चन प्रॅक्टिस पण करू. आज मी तुमच्यासाठी काय भारी भारी क्वेश्चन्स आणलेत, ते आपण प्रॅक्टिस करू, त्यांचे सॉल्व्ह करू. घ्या क्वेश्चन नंबर 1. क्वेश्चन नंबर 1 सगळ्यांनी तयार राहायचंय. क्वेश्चन नंबर 1 तयार आहे सगळे? ओके, लय सोपेत रे, बुक मधले म्हणून मी लिहून आणले, तसे तर मीच दिले असते तुम्हाला मनाने, पण असो ह्याच्यामध्ये ऑप्शन्स असतात, म्हणजे तुम्हाला सॉल्व्ह करायला अजून मजा येईल. आता मी जे दिले ना त्याच्यापेक्षा सोपे आहेत. हे आपल्या क्वेश्चन नंबर 1 आहे, is equal to how many, यांचे ऑप्शन देतो. A option 28, B option 16, C option 18 आणि डी ऑप्शन 26. चालेल, तुम्ही सॉल्व्ह करा. क्वेश्चन नंबर 2 देतो इथे लगेच, तुम्ही पॉज करून ट्राय करायला लागा. 50 into 5 divided by 2 plus 24 is equal to how many? Option A number 149, B number 276, C number 250 आणि D number 125. Pause करून ट्राय करायचं सर्वांनी, थांबायचं नाहीये बिलकुल पण. 3 नंबरचा ऑफ लगेच देतो इथं. क्वेश्चन नंबर 3, क्वेश्चन नंबर 3 6 divided by 6 plus 6 into 6 minus 6 is equal to how many? आणि हा जो क्वेश्चन नंबर 3 आहे हा आलेला आहे सैनिक स्कूल 2018 मध्ये. आणि पहा बरं सैनिक स्कूल 2018 मध्ये किती सोपा प्रश्न आलाय. तुम्हीच म्हणता सर इतका सोपा असतंय होय, कुठं असतंय बे, तुझ्यासाठी सोपं सोपं आणलंय, काळजी करू नको, तू फक्त सोडव. चला, आणि क्वेश्चन नंबर 4, चारच क्वेश्चन घेतो तुमच्यासाठी. 150 into 0 into 5 plus 4 plus 700. त्याचे ऑप्शन आहेत ए नंबरचा ऑप्शन 0, बी नंबरचा ऑप्शन 3700, सी नंबरचा ऑप्शन 2300 आणि डी नंबरचा ऑप्शन 704. पॉज करून ट्राय करायचंय. झालं? मी सांगू? चला मी सांगतो. आता पहिलं काय म्हणतंय पहा, काय करायचंय, बॉडमास जर लावला तर अगोदर ही डिव्हिजन करून घ्यावं लागेल. ठीक आहे, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, असं करीत गेला तर लई मार खातान. सहाचा पाडा म्हणत असते, तर डायरेक्ट डिवाइड करा ना 72 ला 6 ने. बघा 6 1 6, 1 उरला, 6 2 12 म्हणजे 12 येईल. तुम्ही करून बघा 12 येतंय, 12 आलं का? मी हे सगळं गणित एकदा खाली लिहू, चला तुमच्यासाठी खाली लिहितो. 72 divided by 6 plus 2 into 2. ठीक आहे, मी ह्याला सॉल्व्ह केलं, ह्याला सॉल्व्ह केल्यावर काय आलं माझ्याकडे? 12 आलं, प्लस 2 इंटू 2 जशाला तसे. 12 इंटू 2 किती येईल माझ्याकडे? 14 येईल. 14 इंटू 2 जशाला तसे. 14 इंटू 2 काय येईल माझ्याकडे? 28. 28 माझ्याकडे उत्तर आहे. ए नंबरचा ऑप्शन. काही प्रॉब्लेम? बिलकुल नाही. पुढे चालायचं, 2 नंबरचं सोडू. कोणाकोणाचं बरोबर आलं, ज्याचं आलं बरोबर त्याची घेणार मी खबर. <laughs> म्हणजे तुम्ही थंब टाका, मी तुम्हाला कमेंट मध्ये welcome म्हणेल. इतकंच करू शकतो, पुन्हा मी काय करू शकत नाही. माझ्या क्लासला असताच तर शाबासकी दिली असती. आता इथं काय करायचंय पहा, इथं जशाल तसं अगोदर खाली लिहितो 50 into 5 divided by 2 plus 24, जशाल तसं लिहिलंय तुला समजण्यासाठी. आता बघ, अगोदर तर डिव्हिजन करावं लागेल ना बॉडमासच्या रूल प्रमाणे. मग आता अगोदर आपण हे डिव्हिजन करू. आता इथं रफ मध्ये करू. 5 डिवायडेड बाय 2 काय येत आहे? मी तुला पॉईंट शिकवलंय कशा प्रकारे उत्तर काढायचं. 2 1 जा 2, बे 1 बे, उरले किती रे? सॉरी सॉरी सॉरी, बे दोन्ही 4, बे दोन्ही 4. ठीक आहे, बे दोन्ही 4, उरले किती रे? 1 उरला. पॉईंट घेऊन 0 घ्या, बे पंचे 10 म्हणजे 2.5 आला. चला मग बाकी सगळं जशाल तसं 50 जशाला तसं, ह्याचं उत्तर आलंय 2.5, ते ठेवलं आणि प्लस 24 जशाला तसं. आता काय करावं लागेल, हे मल्टिप्लिकेशन करावं लागेल. हे पण रफ मध्ये करू. काय आहे? 50 इंटू 2.5.
ह्याचं मल्टिप्लिकेशन काय येईल बघ, 25 5 125 म्हणजे 125, बरोबर आहे. 1 0 जसाला तसा आणि एक तर सोडून पॉईंट आहे म्हणजे इथं पॉईंट येईल, पॉईंटच्या पुढच्या संख्येला व्हॅल्यू नसते म्हणजे आपलं उत्तर आलं 125. चालेल, 125 प्लस 24 जशाला तसे, मग 124 125 प्लस 24 किती येईल? 149. ऑप्शन नंबर ए बरोबर. हा ए कळालं, ह्याचं पण ए, ह्याचं पण ए, त्याचं पण ए, त्याचं पण ए. चला, काय प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये? काय प्रॉब्लेम ह्याच्यामध्ये? अरे आपलं पहिल्या ह्याच्यामध्ये थोडं गलत झालं, पहिल्या ह्याच्यामध्ये थोडं गलत झालं, सॉरी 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 sorry, पहिल्या ह्याच्यामध्ये थोडं गलत झालं. परत एकदा सांगतो, ए नाही येणार त्याचं, सॉरी, परत एकदा सांगतो, पहा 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 पहा, ए नाही येणार त्याचं. काय गलत झालं सांगतो, काय गलत झालं सांगतो. हे तर बरोबर आहे, ह्याचं 12 येणार आहे, प्लस 2 इंटू 2. आपण काय केलं ना, 12 मध्ये डायरेक्ट 2 मिक्स करून टाकले, बरोबर आहे. 12 मध्ये 2 डायरेक्ट मिक्स करून टाकले, पण मिक्स नाही करता येणार, अगोदर आपल्याला मल्टिप्लिकेशन सॉल्व्ह करायचंय. म्हणजे 12 प्लस 2 2 जा 4, कळालं? 12 प्लस 2 2 जा 4 आणि 12 प्लस 4 16. पहा म्हणजे 16. आणि आपलं उत्तर चुकलं होतं तरी पण त्यांनी एक ऑप्शन असा ठेवला होता की आपलं चुकीचं उत्तर पण बरोबर वाटत. म्हणजे नवोदय आपल्या माइंड सोबत कसं खेळतंय पहा. हा, माझ्याकडून चुकलंय मान्य आहे मला, थोडं घाई गडबडीमध्ये म्हणा किंवा तुम्हाला एक्सप्लेन करण्याच्या नादामध्ये म्हणा ते राहिलं माझ्याकडून, पण माझं चुकलेलं असताना सुद्धा नवोदय आपल्याला एक ऑप्शन असा देतोय, स्कॉलरशिप कोणतीही स्पर्धा परीक्षा ऑप्शन असा देतोय की आपल्याला वाटतं यार माझं उत्तर बरोबर आलं, आपण टिक करतो आणि पुढे जातो. त्यामुळं जसं माझ्याकडून चुकलं तुम्ही चूक करू नका, चालेल? आपल्याला शिकायला भेटलं याच्यामधून, चुकीतूनच शिकायला भेटतंय. चला, म्हणजे 16 आलं याचं, याचं बरोबर आहे, याच्यात काय प्रॉब्लेम नाही. आता इकडे जाऊ आपण, हे सैनिक स्कूल 2018 ला आलेलं आहे आणि खूपच सोपं आहे. तुम्हाला वाटतं सैनिक स्कूल 2018 ला कसलं अवघड असेल, कसलंच अवघड नाही, लय सोपं आहे. काय अगोदर करायचे आपल्याला डिव्हिजन, अगोदर लिहून घेऊ खाली, 6 divided by 6 plus 6 into 6 minus 6. चला अगोदर डिव्हिजन केली, उत्तर काय येईल रे? 6 डिवायडेड बाय 6 1. पुन्हा सगळं जसाल तसं ठेव बाबा, पुन्हा मल्टिप्लिकेशन कर, 1 प्लस मल्टिप्लिकेशन 6 6 जा 36 मायनस 6 कर, मग 36 प्लस 1 37 मायनस 6 कर, उत्तर येईल 31. म्हणजे option number C is our right. काही प्रॉब्लेम? पॉज करून लिहून घे, पॉज करून लिहून घे. चला आता लास्ट सांगू, पहा लास्ट काय म्हणताय. लास्ट ह्याच्यामध्ये आपल्याला अगोदर हे सॉल्व्ह करावं लागेल, म्हणजे काय मल्टिप्लिकेशन. तुम्ही म्हणाल सर हे मल्टिप्लिकेशन का नाही करायचं? मल्टिप्लिकेशन जर दोन आले तर क्रमाने जे अगोदर येईल ना ते सॉल्व्ह करायचं, चालेल? चला 150 मी अगोदर लिहून घेतो, into 0 into 5 plus 4 plus 700.
अगोदर हे सॉल्व्ह केलं, ते सॉल्व्ह केल्यावर आपल्याकडे आलं 0, पुन्हा इंटू 5 आहे, प्लस 4 प्लस 700, 0 इंटू 5 केलं परत 0 आलं, प्लस 4 प्लस 700 आणि 700 प्लस 4 केलं तर येणार आहे 704. म्हणजे आपलं ऑप्शन नंबर लास्ट डी. खूप सोपं होतं हे चौथ्या नंबरचं, तर दिसायला तर बघा बरं सगळ्यात मोठं दिसत होतं, असायला तर सगळ्यात सोपं होतं. कळालं? काही प्रॉब्लेम बिलकुल नाही. तर अशा प्रकारे आज आपण क्वेश्चन प्रॅक्टिस पण केली आणि छानपैकी काय केलं आपण, छानपैकी बॉडमास पण शिकलो. आज एकदम बेसिक लेवलचा शिकलो कारण पहिलं लेक्चर होतं. टाइम झालाय फक्त 25 मिनिट. बघा 25 मिनिटांमध्ये टकाटक बॉडमास पण शिकलात, मज्जा पण आली. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण यूज करणार आहोत ब्रॅकेट, त्यामुळे सगळ्यांनी तयारीने यायचंय. काहीतरी नवीन शिकायला भेटणार आहे, इंटरेस्टिंग शिकायला भेटणार आहे. चालतंय पिल्लांनो, चला आजच्यासाठी एवढंच. ठीक आहे, काळजी घ्या, अभ्यास करा, उंदीर आणि शेंबूड खाणं बंद करा. टाटा.